तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Kokancha Sahil Kalmate, आणि नवीन एकदा व्लॉगमध्ये सुद्धा. तर आता आमचा अजून ब्रेक टाईम झाला नाही आहे. बाजूला ना इथे एक मोठं ग्राउंड आहे, बघू शकता इकडे मोठं ना बाजूला ग्राउंड आहे. या ग्राउंडवरती कॉलेजच्या, मुंबईचे जे कॉलेज आहेत त्याचे ना इकडे स्पोर्ट डे आहे. तर आपण इकडे आपले मायकल फिल्प्स जे आपण आपले जे सेंटर आहे त्यांचे आपण पॅम्पलेट वाटण्यासाठी इथे आलो आहे. आपले मित्र पण गेले थोडे, आपण दाखवतो त्यांना. इकडे आपण पण वाटूया पॅम्पलेट, तेवढीच आपली जाहिरात होईल एक. दाखवतो, वाटूया, पुढे जाऊया.
Virendra Singh sir.
मित्रांनो, आपले अमर सर पण पॅम्पलेट घेऊन आले, बघू शकता आपला पॅम्पलेट. आणि आपला गणेश भाऊ इकडे आहे. हा बोला अमर सर. काय बरं?
Morning everyone.
हा
करतोस व्हिडिओ? आमचं मायकल फेल्प्स स्विमिंग अकॅडमी आहे. तर आम्ही आता पॅम्पलेट वाटण्यासाठी इथे प्रोग्राम आहे, क्रीडा स्पर्धा आहे, स्पोर्ट डे आहे.
हा, स्पर्धा आहे तिकडे, स्पोर्ट्स डे.
तर त्याच्यामध्ये आम्ही पॅम्पलेट वाटायला आहे. तर कोण इच्छुकता तर त्या आपण पॅकेज बघून तुम्ही कॉन्टॅक्ट करून आमच्याशी संपर्क साधू शकता,
कॉन्टॅक्ट नंबर मित्रांनो इथे दिला आहे, बघू शकता.
दिलेला आहे.
पाठवून पण पॅम्पलेट दाखवा ना सर.
ओके, तर आमचं पॅम्पलेट दाखवतो. पॅम्पलेटचे आमचे मतलब प्राईज आहे तिथे.
हे प्राईज वगैरे सर्व इथे आहे, प्रोग्राम आहेत,
ते मायकल फेल्प्स प्रोग्राम आहे, गोल्ड पॅक आहे, तुम्हाला 6 month validity 28,000. Michael Silver pack आहे, 2 मंथ व्हॅलिडिटी 20,000 आणि 12 सेशन आहे.
silver. हा गेटवे प्रोग्राम असतो छोट्या पोरांसाठी.
ते राहतात गेट प्रोग्राम पण छोट्या मुलांसाठी असतात.
तर आपण इथे पॅम्पलेट वाटायला आलोय, बघू शकता समोर.
तर तुम्ही इच्छुक असाल तर आम्हाला संपर्क साधा.
आपल्याला पण आहे काय खायला? खायला आपल्याला <laughs>
और शॉर्ट के इक्विपमेंट्स रेडी रखो.
आपला गणेश वाटतो पॅम्पलेट बघू शकता इकडे. माझ्याकडे पण द्या, मी <laughs> वाटेल साहिल नाही तर बोलता नुसता मोबाईल घेऊन आहे. बघा मित्रांनो, मी पण आहे, वाटणार आहे, पण मी आता व्हिडिओ करतोय म्हणून ते संपले की ते वाटणार. मी मगाशी वाटली, पहिले वाटून गेलो, त्याच्यानंतर आता हे दोघं वाटायला आले सोबत.
पुढे जायचं आता.
हे मोठा इकडे मैदान आहे राईट साईडला मोठा, आणि इकडे चेअर वगैरे लावून ते बसलेत. <laughs> हा स्टेजवर जाऊन वाटायचे. मग बोला काहीतरी देताना. हा चिल्ड्रन्स डेची ऑफर पण आहे. तर आपले मित्र आता इकडे आतमध्ये गेले. अमर सर बघू शकता पॅम्पलेट वाटताना.
आपला इकडे गणेश, इकडे अजून वाटायचे सगळे. इकडे या साईडला पण वाटायचे आहेत पॅम्पलेट अजून. आपण इकडून आलोय, बघत राहा व्हिडिओ. गणेशने इकडे वाटलंय सर्व, इकडे बघू शकता. आपली पण बहुतेक आता भरपूर तर संपत आलेत, आपली थोडी जास्त होती. आणि आता इकडे स्पोर्ट चालू आहे आणि या साईडला आपण स्पोर्ट दाखवतो, नंतर मग वाटूया आपण तिकडे. इकडे बघूया स्पोर्ट्स. I think running चालू आहे, रनिंग चालू आहे. आणि एक पोरगा इथे पडलाय, तर लागलंय त्याला.
Teacher in charges and volunteers, please submit the 100-meter degree college hits list. Students, please clear the track.
हा जोरात लागला ना रे.
Track in charges, please look at the
हा पूर्ण रनिंगचा set आहे. हा हा मग फेक काय काय तसे असतात, तसे नाही आवडलं तर फेकणार लोक. बघू शकता सर इकडे आता रनिंग पोरं करून येत आहेत. ते रनिंग रेस चालू आहे त्यांची.
किती मीटर आहे? किती मीटर रनिंग चालू आहे?
काय माहिती आता,
यो मी असा मारीन असा.
चला जाऊया आपण दोघं. बरोबर ना, स्विमिंगच्या लावा म्हणून कॉम्पिटिशन, स्विमिंग भरवा इथे.
I repeat the sequence of race
तर आता काय करूया, आता काय करायचं, परत आणून वाटूया.
hits for degree college boys have concluded. Started with the 200 meter
तो स्पेस राहिला ना तिकडचा, बघू चल सेंटरवर तरी जाऊ.
इकडून जायचं काय?
concluded. This will be followed by 100 meter.
तर थांबा थांबा, आता हे येतात इकडून.
अरे इकडून असं जाऊ चला ना.
थांबा, यांच्यात कोण येतो बघूया.
चला नाश्ता देतोय ना मी, एवढे पॅम्पलेट वाटलेत.
फर्स्ट
चला नाश्ता देतोय
लंबू फर्स्ट. चला अमर सर नाश्ता देतात बोललेत, पण आपल्यासाठी नाही तो नाश्ता सर,
मग.
आपल्यासाठी नाश्ता नाही तो, यांच्यासाठीच आहे, पार्टिसिपेंटसाठी. आपल्यासाठी फक्त फुगे आहेत, फुगे <laughs> बलून.
Please clear the tracks. Students, please clear the tracks.
Ball मस्त, बॉल मस्त आहे.
तर आता जाऊया पुढे पुढे.
Track in charges.
तर मित्रांनो आपल्या गणेशला एक नवीन व्हिडिओ सुचलाय, तो आता आम्ही करायला चाललोय. <laughs> आता काढूया. कालचा पण व्हिडिओ दाखवायचा राहिला, तू केला का एडिट? परवा अच्छा, तो नाही टाकणार आहे, तो थोडा बरोबर झालाय.
नाही तो एडिट नाही, तू नाही टाकणार तो.
मग आता जर हा आला तर टाकून दे मला पण, मी पण व्हिडिओमध्ये टाकून देईन. आणि मित्रांनो तुम्ही पण करा. ओके, तर हा इथे स्पॉट आत्ताचा व्हिडिओचा. किती चेअर घ्यायच्यात?
3-4. ओके, तर व्हिडिओ बनवतो, नंतर मग भेटूया पुढे.
Krishna, Gautam Chaudhary, Aviraj Chauhan, Pankaj Dasna. Please assemble near the canteen gate for your semi-final round.
तर मित्रांनो, हे आहे स्पोर्ट्सचं स्टेज आणि आता आपण चाललोय सेंटरला.
Degree College.
तर जाणार, जेवणार आणि नंतर मग रेस्ट करणार. अमर सर काय बोलतात इकडे? काय आलं अमर सर?
साहिल.
आणि मित्रांनो, हे इकडे आहे व्हॉलीबॉलचं मैदान, ग्राउंड बघू शकता.
Meter in charges, Vaibhav sir, Himani ma'am, Ramya ma'am, Vaishali ma'am, Prema ma'am, Sunita ma'am and
म्हणजे एवढं चालेल ना तेवढं तो गवत जाते हो.
काय?
Sita ma'am. Please report at the
असं एवढं धावणार बिवणार ना गवत
हा.
starting point.
कमी होत आहे.
हो.
म्हणून तर आता डेली पाणी बिणी मारणं प्लस
हा, इथं हा तो रोलर पण फिरवतात ना, रोड रोलर.
एका एका दिवसाचे 60-70 हजार चार्ज करतात.
काय बोलतो मग तेवढे इथे कॉम्पिटिशन होतात, धावताय धावताय धावताय
भारी नाही जागा. मुंबईला एवढी जागा पाहिजे ना.
ठीक आहे, एका मुलाकडून 1000 घेतले,
The
बस
60 जणांचे 60,000.
girls
तेवढे जातात त्यांचे.
अरे स्वतःची एवढी मुंबईला जागा असेल तर करोडपती.
for 100 meter race qualified for second round, Shravani Chetty FYBMM,
आपल्या पाहिजे होतं ना एवढ्या.
विकायची ना अशीच भाड्याने द्यायची.
Yashvi TY PAF.
आपण पोहोचले आता आपल्या चायनीज सेंटरच्या इथे बाजूलाच. आपले सर इकडे थांबले. काय म्हणतो सर?
सर आपलीच वाट बघतात ते वाटतं.
आपले राजीव सर, आपले अक्षय सर.
खतम गड्डी. तुमचीच वाट बघतो सगळे तिकडं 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 सगळं गेलो.
आम्ही तिकडे पॅम्पलेट वाटून थांबलो होतो जरा.
मग तिकडनं परत तिकडे संपले. वाटले का नाही?
हो असे पडलेले भेटले परत.
वाटले वाटले.
आता बघू काय फोन येत आहे.
येणार येणार फोन.
दोन पडले.
तर मित्रांनो, हे चायनीज सेंटर आहे, बघू शकता इकडे कॉलेजचे पोरं चायनीज खात आहेत. आणि अमर सर बोलतात हा चायनीज बनवून बनवून दमलाय, तर रिलेवर जात आहेत. अमर सर रिलेवर जाणार आहे
हा येऊ काय रे कापायला तुला?
मदत मदत म्हणून.
कोडी कोडी काय काय तू भांडी घासशील काय?
काय मी भांडी नाही, मी हे प्लेट वगैरे देणार ना, टेबल वगैरे इकडे.
भांडी काय घासशील?
चलो
काय लागते पकोडे?
आलोय आपण चायनीजच्या इथून बाहेर, जाऊया सेंटरला. जेवढे टाकाल. फायनली आपण पोहोचलोय. जाणार तर जेवणार.
मग ते काय मी घेऊन आलो, ते काय बघतात ते.
आपले बसले आपले सेल्सवाले. काय झालं विचार?
युट्यूब पण झाला.
हो,
आम्ही कधीपासून
आणि आपला मन्या इकडे स्विमिंग करतोय बघा. वा मनोज, वा, कर कर कर. जेवूया. आ जेवायला ना येतो जेवायला बाहेर आता. जेवायला इथे जेवायचं कुठं आता?
तर मित्रांनो, असा होता आजचा vlog. तर आता जेवूया.
कुठपर्यंत गेलेला?
हा, आम्ही इकडे ग्राउंडलाच होतो.
कुठे कुठे गेलेला?
तर मित्रांनो, आता आम्ही जेवणार आणि रेस्ट करणार आहे. ओके, तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा व्हिडिओ नेक्स्ट. ओके, तोपर्यंत भेटूया, बाय बाय.